महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. महाराष्ट्राची सामाजिक चळवळ आणि भारताला शिक्षण देण्याचं काम महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलं आहे. या फुले वाड्यामध्ये दरवर्षी आम्ही येतो. महात्मा फुले यांनी भारताला दिलेली वैचारिक विचारधारा, सामाजिक परिवर्तन याच्यातून काहीतरी घेऊन समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. आज आम्ही त्यांच्यासमोर नतमस्तक होतो आणि त्यांनी दिलेला वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे. मला विश्वास आहे तामिळनाडूचे माननीय मुख्यमंत्री स्टॅलिन यांच्यावर ॲक्शन घेतील. प्रशासनाचा अंतर्गत विषय सरकारने सोडवला पाहिजे. मला त्या चित्रपटाविषयी माहीत नाही, मात्र मी आत्ता छगन भुजबळ यांना भेटले. ही दोन पुस्तकं त्यांचा उल्लेख छगन भुजबळ यांनी केला आहे. पवारसाहेब मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा पुस्तक काढण्यात आलं आणि त्यानंतर अनेक वर्षांनी पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारने जे पुस्तक काढलं ते पुस्तक मला आत्ता भुजबळ यांनी दिलं. पवारसाहेबांसाठी मी भुजबळांचे मनपूर्वक आभार मानते. पवारसाहेबांसाठी त्यांनी एवढी प्रेमाची भेट दिलेली आहे. हे पुस्तक, हा विचार महाराष्ट्रातील नवीन पिढीच्या मुलामुलींपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमच्यावर आणि माझ्यावर आहे.
सावित्रीबाई फुलेंना आम्ही सगळे, आपण सगळे विनम्र अभिवादन करण्यासाठी जमलेलो आहोत. महाराष्ट्राच्या सामाजिक चळवळ आणि भारताला एक वेगळी दिशा देण्याचं काम हे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंनी केलं. आणि या फुलेवाड्यामध्ये इथे येऊन दरवर्षी आम्ही सगळेच अनेक वेळा येतो. इथे येऊन त्यांनी महाराष्ट्राला नाही भारताला दिलेली एक वैचारिक जी बैठक आहे, विचारधारा आहे, सामाजिक परिवर्तन आहे, त्याच्यातून काहीतरी नवीन आपण समाजासाठी केलं पाहिजे हा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी एक प्रांजळ प्रयत्न आम्ही सगळे करत असतो. आज आम्ही त्यांच्यासमोर नतमस्तक होतो आणि त्यांनी दिलेला जो वारसा आहे, जो विचारांचा वारसा आहे, तो पुढे न्यायचा प्रयत्न आणि त्या विचाराशी आम्ही कटिबद्ध आहोत.
हॅलो, सर्वांना
तामिळनाडूमध्ये एका विद्यार्थिनीला मासिक पाळी आली म्हणून तिला पेपर देण्यासाठी बाहेर बसवण्यात आलेलं आहे आणि आज नेमका
ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे, त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि माझा विश्वास आहे की तामिळनाडूचे माननीय मुख्यमंत्री श्री स्टॅलिन ह्याच्यावर ऍक्शन घेतील.
काही मंत्रालयाकडनं एक अहवाल मागवण्यात आलेला आहे की जे उसनवारवर आलेले अधिकारी आहेत या विभागातले त्या विभागात, त्यांचं अहवाल मंत्रालयातून मागवण्यात आलेले, जे कुठले कॅबिनेट मंत्री असतील किंवा राज्यमंत्री असतील त्यांचे.
हा त्यांच्या प्रशासनाचा अंतर्गत विषय आहे, तो सरकारने सोडवला पाहिजे.
बनेश्वर रस्त्यासाठी ज्यावेळेस तुम्ही आंदोलनाला बसला होता
आता 25 ला होता आणि त्याला विरोध होताना पाहायला मिळते. आज प्रकाश आंबेडकर सुद्धा त्या विरोधात आंदोलन करतात. काही सीन आहेत ते सुद्धा त्यातले कट केले.
मला फारशी त्या सिनेमाची माहिती नाही, पण आत्ताच माननीय भुजबळ साहेबांना मी भेटले, ही दोन पुस्तकं आहेत ज्याचा उल्लेख भुजबळ साहेबांनी केला की आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना हे पहिल्यांदा पुस्तक काढण्यात आलं आणि त्याच्यानंतर अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारने जे पुस्तक आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यांदा काढलं ते काढण्यात आले. हे पुस्तक मला आता भुजबळ साहेबांनी भेट दिली आहे आदरणीय पवार साहेबांसाठी. मी भुजबळ साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की आदरणीय पवार साहेबांसाठी त्यांनी ही एवढी प्रेमाची भेट दिलेली आहे. आणि माझा विश्वास आहे की हे पुस्तक हे शेवटच्या महाराष्ट्रातल्या नवीन पिढीच्या मुला मुलींपर्यंत पोहोचवणं, हा विचार पोहोचवण्याची जबाबदारी आज तुमच्या आणि माझ्यावर आहे.
आता बोलण्याचा हेतू हा शुद्ध होता.
काही विषय असतात त्याच्यावर न बोलणं. रामकृष्ण हरी.
नाही, आता अमित अमित शहा उद्या रायगडावर येणार आहेत.
गेले 5 वर्षात पीक विमा
रायगडावरचा महत्वाचा मुद्दा आहे की समाधीजवळचा जो वाघेपुत्राचा पुतळा आहे तो मुद्दा आहे. तर तुमची भूमिका काय आहे आता?
माझी भूमिका नाही. आज इतिहासावर भूमिका इतिहासकाराने घेतली पाहिजे. मला असं वाटतं राजकारण आणि इतिहास याची गल्लत करू नये. जे इतिहासातले तज्ञ आहेत त्यांचं जे काय मार्गदर्शन असेल तेच योग्य आहे.
काही महापुरुषांबद्दल वक्तव्य, आक्षेपार्ह वक्तव्य करण्यासंदर्भात एक कायद्याच्या संदर्भात चर्चा सुरू आहे. उदयनराजेंनी सुद्धा स्पष्ट भूमिका मांडली की हा जर कायदा आला तर जे वाचाळवीर आहेत त्यांना कुठेतरी लगाम राहील.
महाराष्ट्र सरकारने प्रस्ताव द्यावा, आम्ही सगळे त्याच्यावर चर्चा करू. आणि अर्थातच महापुरुषांवर कोणीही चुकीचा शब्द काढला तर कायदा पुढचा होईल तेव्हा होईल, पण आजही महाराष्ट्रातला स्वाभिमानी मराठी माणूस ते सहन करणार नाही.
काही पीक विम्याच्या संदर्भात एक प्रश्न आहे.
काही पाच गेल्या
10,500 कोटी ज्या कंपन्या आहेत खरं तर महाराष्ट्रातल्या, त्यांचा उथळ कारभार पुन्हा एकदा आलाय. शेतकऱ्यांना पैसे जात नाहीत, पण खर्च मात्र त्यांचा वाढतोय. सरकार याकडेही लक्ष देत.
त्याला धरून ताई की गेल्या 5 वर्षात 50 कोटींचा नफा हा विमा कंपनीचा झालाय आणि आता केंद्रीय अहवालामध्ये पण तसं नमूद करण्यात आलेलं आहे.
हे बघा, महाराष्ट्राच्या पीक विम्याबद्दल काय काय झालं हे माझ्यापेक्षा हा प्रश्न तुम्ही सुरेश धसांना विचारा, संदीप क्षीरसागरांना विचारा, हा प्रश्न तुम्ही बजरंग आप्पा सोनवणेंना विचारा. त्यांनी तुमच्या चॅनलला सगळी माहिती दिलेली आहे. आणि याबद्दल शिवराज सिंग चव्हाणांनी मलाच माझ्याच प्रश्नावर शब्द दिलाय की याची मी इन्क्वायरी लावणार आहोत आणि माझा शिवराज सिंग चव्हाणांवर पूर्ण विश्वास आहे की ते इन्क्वायरी लावतील.
वाल्मिक कराड न्यायालयामध्ये असं म्हणतात की मी पूर्णपणे निर्दोष आहे या सगळ्या प्रकरणामध्ये माझी सुटका करा.
तर तो आधी संविधानाने त्यांना तो अधिकार दिला, खरं सगळ्या दुनियेलाच माहिती.
सिलेंडरच्या किमती पुन्हा एकदा वाढल्या, 50.
महाराष्ट्रात अनेक ठिकाणी प्रचंड अस्वस्थता आहे, महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हा वाढत चाललाय. आणि मला एकच प्रश्न कळत नाही की, आणि हे केंद्र सरकारना मी पत्र लिहिणार आहे की ग्लोबली ऑइलच्या प्राइसेस कमी झालेल्या आहेत, क्रूड ऑइलची प्राइस कमी झाली आहे. मग जर क्रूड ऑइल ग्लोबली जर स्वस्त झालंय तर मग पेट्रोल, डिझेल, गॅस या सगळ्या गोष्टी भारताला जो कन्झ्युमर आहे त्याला का नाही कमी दर्जात दिलाय? आणि मी याचं पत्र सरकारला लिहिणार आहे, केंद्र सरकार.
ताई, मगाशी हाच प्रश्न जेव्हा अजितदादांना विचारला होता तेव्हा ते म्हणले होते की डोनाल्ड ट्रम्प यांनी जे सगळे टॅरिफ आणि हे सगळं वाढवले त्याच्यामुळे हा सगळा प्रकार झालेला आहे, पण तरी अमित शहांनी या सगळ्याबद्दल असं देखील म्हणलेलं आहे की वाढवू नका त्याचे दर.
नाही, एक तर म्हणजे ते मी स्टेटमेंट ऐकलेलं नाही, पण मला जे उत्तर फ्लोअर ऑफ the हाऊसवर दिलेलं आहे त्याच्यात तुमच्या चॅनलवर सगळ्यांनाच माहिती आहे की क्रूडची प्राइसेस, पेट्रोल डिझेलची जी प्राइस असते ती क्रूड डिसाईड करते आणि क्रूड ऑइलच्या प्राइसेस ग्लोबली पडलेल्या आहेत. त्याच्यामुळे जर त्या कमी झालेल्या आहेत, त्याचा बेनिफिट सरकारने हा सामान्य मायबाप जनतेला जी महागाईनी आज त्रस्त आहे त्यांना दिली पाहिजे, अशी आमच्या आग्रहाची भूमिका आहे. आणि सिलेंडरचा 50 रुपये वाढवण्याचं काहीच कारण नाही. मी केंद्र सरकारला पत्र लिहिणार आहे आणि मी त्या मंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की बाबा ही 60 रुपये बॅरेल झाला आहे तर तुम्ही डिझेल आणि पेट्रोलचे भाव कमी करा एक, आणि दुसरं गॅस सिलेंडरचा भाव कृपा करून वाढवू नका, कारण का आधीच लोक महागाईने त्रस्त आहेत.
ताई, काय
तुम्ही म्हणताय का इंधनाचे दर वाढले?
नाही, इंधनाचे दर नाही, क्रूड ऑइल, इंधन नाही, क्रूड ऑइलचे ग्लोबल प्राइसेस क्रॅश झालेली 60 रुपये आहे, $60.
ताई, तुम्ही काल एक प्रोग्राम पवार कुटुंबियांमध्ये झाला, पुन्हा एकदा सगळ्या कुटुंबीय एकत्र झाले. तुम्ही सुद्धा काही फोटो शेअर केला, त्यामध्ये अजितदादा सुद्धा दिसत आहे, सुनेत्रा वहिनी सुद्धा एकत्र.
अहो, त्यांच्याच मुलाचं होतं. नाही, कसं आहे, फॅमिलीचे गोष्टी ह्या फॅमिलीतच असल्या पाहिजेत. मला असं वाटतं राजकारण आणि फॅमिली गल्लत कोणीच करू नये. आणि काल जयचा आणि ऋतूचा काल त्यांची एंगेजमेंट सेरेमनी झाली. आम्हाला मनापासून आनंद झाला की आमच्या घरात आणखीन एक लेक येते आणि एक आनंदी सोहळा. काल सगळ्याच आमचे ज्येष्ठ आशा काकी होत्या, काल आमच्या सुमती काकी हम्पीवरनं आवर्जून उपस्थित होत्या, सगळेच होते. आणि मध्येच आमच्या घरात एक खूप दुर्दैवी घटना झाली. आमच्या काकी भारती काकी गेल्या. भारती काकी गेल्यानंतर त्याच्यातूनच जेव्हा आमचं कुटुंब सावरत होतं तेव्हा ही एंगेजमेंट होते. त्याच्यामुळे आम्हाला एक या सगळ्या अडचणीच्या काळात, दुःखाच्या काळामध्ये एक आनंदाचा कालचे संध्याकाळ ही कुटुंबाला मिळाली.